महापौर या पदाच्या निवडणुकीकरिता उपरोक्त नियम दोन हजार सात आणि मुंबई महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर या पदांसाठी निवडणुका घेणे सुधारणा नियम दोन हजार दहाच्या नियम सहाच्या पोट नियम दोन अन्वये प्राप्त झालेल्या नामनिर्देशन पत्राची मी छाननी केली असून वैधरित्या नामनिर्देशित उमेदवाराचे नाव पुढील प्रमाणे आहे. श्रीमती रितू राजेश तावडे. महापौर महापौर या पदाच्या निवडणुकीकरिता एकच वैध नामनिर्देशन प्राप्त झाल्यामुळे उपरोक्त नियम दोन हजार सातच्या नियम सात एक अन्वये श्रीमती रितू राजेश तावडे यांची महापौर म्हणून निवड झाल्याचे मी घोषित करतो. तुमचं उपमहापौर एक अन्वये उपमहापौरांची निवड करणे. मी सभागृहास अशी माहिती देतो की दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सातची अधिसूचना क्रमांक बी एन एम दोन पाच हजार पाच सेहेचाळीस भाग चार नवी बत्तीसच्या अनुषंगाने मुंबई महापालिका महापौर आणि उपमहापौर या पदांसाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार सातची पंधरा ऑक्टोबर दहाची अधिसूचना क्रमांक एम एम सी दोन हजार नऊच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिका नियम दोन हजार दहा आणि बावीस जानेवारी दोन हजार सूचना एम सी ओ दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर या पदांसाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार सव्वीस या अन्वये उपमहापौरांची निवडणूक पार पाडण्यात येईल. या विषयाच्या संदर्भात मुंबई महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर या पदांसाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार सातच्या नियम सहाच्या पोट नियम अन्वये उपमहापौर या पदासाठी महानगरपालिका सचिवांना प्राप्त झालेले नामनिर्देशन पत्र माझ्याकडे सुपूर्त करण्यात येत आहे. मंत्र्यांमध्ये कोण कोण आले? आशिष शेलार, नार नार्वेकर नार्वेकर सर, आजच्या या विशेष बैठकीकरिता महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे माननीय मंत्री या ठिकाणी सभागृहात उपस्थित आहेत. मी सभागृहाच्या वतीनं त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. उपमहापौर या पदाच्या निवडणुकीकरिता सदस्यांनी कृपया बसून घ्यावे. उपमहापौर या पदाच्या निवडणुकीकरिता उपरोक्त नियम दोन हजार सात आणि मुंबई महापालिका महापौर आणि उपमहापौर या पदांसाठी निवडणुका घेणे सुधारणा नियम दोन हजार दहाच्या नियम सहाच्या पोट नियम दोन अन्वये प्राप्त झालेल्या नामनिर्देशन पत्राची मी छाननी केली असून वैधरित्या नामनिर्देशित उमेदवाराचे नाव पुढील प्रमाणे आहे. श्री संजय शंकर घाडी. उपमहापौर या पदाच्या निवडणुकीकरिता एकच वैध नामनिर्देशन प्राप्त झाल्यामुळे उप शुभेच्छा, अभिनंदन. मी श्री संजय घाडी यांना विनंती करतो की त्यांनी आपला पदभार स्वीकारावा.